कारला भाव 35 रुपये, भेंडी भाव 45 रुपये, काकडी भाव 20 रुपये, फ्लावर भाव 20 रुपये, टोमॅटो भाव 28 रुपये, मिरची भाव 35 रुपये, गोंडा भाव 70 रुपये, राजमा भाव 50 रुपये, मका भाव 8 रुपये, टोमॅटो भाव 26 रुपये, राजमा भाव 35 रुपये, भेंडी भाव 35 रुपये, टोमॅटो भाव 25 रुपये, भेंडी भाव 50 रुपये, मिरची भाव 25 रुपये, पपई भाव 20 रुपये, सुपर दोडका भाव 40 रुपये. काय भाव दिली चवळी? टोमॅटो भाव 25 रुपये, 25 रुपये किलो टोमॅटो. भेंडी भाव 45 रुपये, टोमॅटो भाव 27 रुपये, 27 रुपये किलो टोमॅटो. चवळी भाव 30 रुपये, काकडी भाव 15 रुपये, चवळी भाव 30 रुपये, वांगा भाव 50 रुपये, 50 रुपये किलो वांगा. कोबी भाव 8 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथंबिरी 3 ते 9 पर्यंत झाल्या.
3 ते 9. मेथी?
मी त्या सकाळ सकाळ जरा थोडी ओढ झाली, त्यामुळे सकाळी 18 ते 20 रुपये खपल्या, पण नंतर आता 10 ते 15 रुपयाची रेंज चालू आहे.
10 ते 15 म्हणजे उतरली परत.
हो.
शेपू?
शेपू 3 ते 5.
पालक?
पालक 5 ते 8.
मुळा?
मुळा 10 ते 13.
कांदापात?
कांदापात 10 ते 12.
कढीपत्ता?
कढीपत्ता 10 रुपये गड्डी, पुदिना 10 रुपये गड्डी. आवक पण होती आणि व्यापारी पण असल्यामुळे मालाला आज उठाव झाला.
पुदिना, कढीपत्ता 10 रुपये.
धन्यवाद.